और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
टाइम टेबल फिक्स करायचं. ते आयुक्त ह्यांना अधिकार आहे, सचिवांना, तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही तिथं ऐकायचं ऐका, नाही तर नीट बाहेर जायचं. हा सभागृह महापौर चालवतात, तुम्ही चालवत नाही. तुम्हाला सर्वांना माज आले, तुम्हाला सर्व अधिकार देऊ नाही शकत आम्हाला. ते अधिकार महापौरांचा आहे.
नाही, कशाबद्दल बोलता मला लक्षात नाही आलं.
ते नोट करून ठेवा. तुम्ही आता बोलले ना टाइम अधिकार नाही. तुम्ही बोलले ना साहेब, तुम्ही आता बोलले ना सचिवांना अधिकार किंवा महापौरांना अधिकार आहे.
त्याच्याबद्दल नाही बोललो मी. मी सगळ्यांनाच विनंती करतोय.
महापौर मी ऐका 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 हो सर, हा महापौर बोलते सचिवांना, तुम्ही बोलू शकत नाही. तुम्ही नीट बसायचं नाही सर, उठून जायचं सर.
ऐका तुम्ही, वेळ अजून नाहीये, तसे डिसाईड केलेली नाहीये वेळ.
टाइम टेबल तुम्ही बोलू शकत नाही. मग
ऐका तुम्ही, आम्ही काही म्हणत नाही तुम्हाला की बा वेळ.
बोलू शकत नाही तुम्ही, चुप बसा. ऐका ना. तर द्यायचं तुम्हाला एवढंच काम आहे.
वरती आणि लाईट आली जरा थांबा, 2 मिनिटं बंद झाली.
सभेमध्ये बोलण्याचा अधिकार आहे फक्त. ठीक आहे, नियमन करण्यात.
अहो तुम्ही आम्ही प्रश्न ठरवणार का?
Yes.
सचिव तुम्ही आमचे सचिव आहेत, या सभागृहाचे सचिव आहेत तुम्ही.
येस.
त्या आयुक्त, उपायुक्त, आयुक्तांचा सचिव नाही, समजलं का?
ठीक.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर पदाची निवडणूक पार पडली आहे. यावेळी आयोजित महासभेत शिवसेना नगरसेवक मल्लेश शेट्टी यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना झापलं. महापालिकेची पहिली महासभा ही आज पार पडली, ती खऱ्या अर्थाने गाजली. या महासभेत शिवसेना नगरसेवक मल्लिक शेट्टी यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना झापलं. या महासभेत तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, बोलू नका नाहीतर बाहेर पडा असा दम त्यांनी अधिकाऱ्यांना दिला. अधिकाऱ्यांना खूप माज आलाय असंही ते म्हणाले. महापौर निवडीनंतर भाषणादरम्यान अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे आणि मल्लेश शेट्टी यांच्यामध्ये वाद पाहायला मिळाला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.